आपल्याला पाहायला मिळतोय. थिबा पॅलेसच्या नंतर आम्ही चाललो आहे Thiba Point बघायला. आपल्याला समोरच आपल्या राजाची, महाराजांची सुंदर छानशी अशी प्रतिमा पाहायला मिळत आहे. समोर आहे राजमाता जिजामाता उद्यान.
पोरांना पाठवायचं आहे ना, पोरांना पाठवायचं आहे, फोटो काढवायचा ना.
थिबा पॅलेसच्या बाजूला आपल्याला महाराजांची सुंदर अशी प्रतिमा पाहायला मिळते. बघा, आम्ही आता पोचलेलो आहोत थिबा पॉईंटच्या इथे आणि थिबा पॉईंटमधून आपल्याला आजूबाजूचा परिसर कसा दिसतो तो मी दाखवतो तुम्हाला. सुंदर असा परिसर आपल्याला पाहायला मिळतोय थिबा पॉईंटमधून.
आपण तिकडून आलो रे बाबा. तिकडून आलो. तू सांग की मला.
थिबा पॉईंटच्या इथून आपल्याला आजूबाजूचा परिसर कसा दिसतो तो दाखवतो तुम्हाला. बघा, समोर नदी आहे, समुद्र आहे. कोणती नदी आहे माहिती नाही आहे. आजूबाजूचा परिसर बघा, सुंदर असा परिसर दिसतोय. वाव, खूप मजा येत आहे या पॉईंटमधून आजूबाजूचा परिसर बघण्यामध्ये. थोडं झूम करून बघूया आजूबाजूचा परिसर. नदी, नदीच्या बाजूला काही वस्ती आहे. आपण पाहू शकता Thiba Point आणि थिबा पॉईंटच्या आजूबाजूचा परिसर. खूप मजा येते या परिसर पाहण्यामध्ये. इथे एक जिजामाता उद्यान बनवले आहे, लहान मुलांसाठी गार्डन आहे आणि त्या गार्डनमध्ये बॅक साईडला मी सध्या माझ्या मागे शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत यांची भली मोठी प्रतिमा, मूर्ती बनवलेली आहे, स्टॅच्यू बनवलेला आहे. त्याचं आपण दर्शन थोडं फ्रंट बाजून घेऊया. मी आता सध्या बॅक साईडला आहे. कोकण आणि कोकण जणू काय स्वर्गच आहे आणि या स्वर्गाचा भाग म्हणजे एक रत्नागिरी आणि या रत्नागिरीमधील अशा काही ठिकाणी जर आपण आलो तर स्वर्गसुख अनुभवल्यासारखं वाटतं आहे. तुम्ही पण या.